नवी मुंबई महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्या वाशीगाव येथील जनसंपर्क कार्यालयात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. या भेटीत त्यांनी शिवसृष्टीचा देखावा सिडकोने उभारावा अशी मागणी व्यक्त केली. यासोबतच आगामी 13 जानेवारी रोजी लोकनेते दिबा पाटील यांची जयंती आहे. दिबांची नामकरण चळवळ ही जिवंत ठेवणे हे आपले आद्य कर्तव्य असल्याचे लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले. तसेच सिडकोला आळा घालणे गरजेचे असून नवी मुंबईतील पनवेल, उरण आणि ठाणे तालुक्यात भूमिपुत्रांचे पुनर्वसन तसेच ग्रामीण आणि शहरी नागरिकांच्या सोयीसुविधांचे आरक्षित भूखंड घेणे, नवपिढीला आपल्या शौर्यमय प्रेरणादायी इतिहासाचे स्मरण व्हावे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प आणि राजदरबार असा शिवसृष्टीचा देखावा सिडकोने उभारावा. केवळ येथेच निर्माण न करता सिडकोने ठाणे, पनवेल तालुक्यातील सिडकोकृत शहरातही तसेच शिवसृष्टी उभारावी अशी इच्छा लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केली.